तर त्या प्रकारे सर्वांनी दखल घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापला रेकॉर्ड डाटा क्लिअर क्लिअर करणं असणं महत्त्वाचं आहे. आपण ज्या पद्धतीने आता झिरवळ साहेबांचा, पाटील साहेब काही कॉन्टॅक्ट झाला? येस, हां, झिरवळ साहेबांचा कॉन्टॅक्ट आपण दिलेला आहे, ते शासनाच्या
ते मुंबईतच आहेत आणखी.
हां
ते जाणार आहेत पालघरला.
हां
पालघरची मीटिंग करून येतो म्हणा.
बरोबर. बाला ते आता
पालघरचं किती अंतर होतं नाशिक?
पालघरला आता झिरवळ साहेब, आता पाटील साहेबांचा कॉन्टॅक्ट, हां, आता पालघरला पा झिरवळ साहेब आहेत, तिथनं कॉन तिथनं कार्यक्रम झाला, जे आदिवासी विभागा विभागातले कार्यक्रम आहे, तिथला कार्यक्रम झाला की इकडे आपल्याकडे मार्गस्थ होणार आहेत. त्या प्रकारे ते शासनाच्या वतीने आपल्याला सांगतीलच. पण प्रत्यक्षात जे आता मी आम्ही जे काल अनुभवलं, आम्ही जे आम्हाला जे स्वतःला पवन सर असेल, विजय प्रधान सर असतील, निखिल म्हात्रे सर, पाटील साहेबांना जे आपल्याला अनुभवायला भेटलं, तर ते अनुभवण्याच्या गोष्टीत मी सांगतोय की हे कागद आहेत ना, हे कागद खूप महत्त्वाचे आहेत. समिती नेमणं खूप महत्त्वाचं आहे. आपण काय केलं अकरा महिन्यात ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. हे प्रत्येक जिल्हा प्रतिनिधींनी आणि आपली ज्या कमिटी नेमलेल्या आहेत त्या कमिटीने हे खूप काळजीपूर्वक हाताळलं पाहिजे. जो ॲक्च्युअल डाटा रेकॉर्ड आहे त्याचं अवलोकन केलं पाहिजे की त्याचं आपल्याकडे किती महत्त्व आहे, की नक्की आपल्याकडे प्रशिक्षणार्थी किती काम करतायत, काय करतायत, ह्याचा प्रत्येक जिल्हा तालुक्याचा रेकॉर्ड असणं गरजेचं आहे, तरच आपण सरकारलाही अवलोकन करू शकतो. कारण कसं आपण बाकीच्या गोष्टी सांगतोय की पत्रव्यवहार आपण सुगं करतोय, बाकीच्या घेतोय, तर आपण आता ह्या आंदोलनाचे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला लेटर द्यायला सांगितले होते. त्याप्रकारे बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना लेटर दिलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयाला, तर त्यांनी त्या प्रकारे आपल्या जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्याच्या वतीने ह्या आंदोलनाची दखल घेतली आहे. आणि हे प्रशिक्षणार्थ्यांनी उपोषण धरलं हे असं पहिलंच आंदोलन असेल. आणि ह्या आंदोलनामध्ये ह्या नऊ प्रशिक्षणार्थ्यांचं उल्लेखनीय कामगिरी केलं, इतिहासात नोंद घेतली जाईल असं मी सर्वांसमोर हे ग्राह्य धरलं जातो की कारण का ह्या प्रशिक्षणार्थ्यांची जेवढी मेहनत आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या हे प्रशिक्षणार्थी उपोषणाला बसलेत आणि ह्या प्रशिक्षणार्थ्यांच्या उपोषणाच्या बाबतीत सरकारने दखल घेणं आणि त्याच्यावर आपल्या कामाचा मार्ग निघणं म्हणजे ही आपली एक जशी आपण एक एक पायरी स्टेप चढत वरती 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 चाललेलो आहे, ही एक पायरी त्यांनी बनवलेली आहे. आणि त्या पायरीचं उल्लोकन म्हणजे आपल्याला पुढील दिशा हे कॉन्ट कसं करता येईल याच्याबद्दल आपण झिरवळ साहेब येतील, आपले नेतृत्व मार्गदर्शन करतील. सध्या मी राज्याचे कार्याध्यक्ष आणि माझ्यासोबत उपस्थित असलेले पवन भड सर यांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात कालचं जे अवलोकन झालं की त्यांनी कसं आपण तिथे काय काय केलं आणि कोणती परिस्थिती हँडल केली त्याच्याबद्दल थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, उपोषण करते माझे बांधव आणि भगिनी, ह्या लोकांचं योगदान एवढं साधं सोपं नाही.
आज या नाशिकमध्ये जो ऐतिहासिक लढा आपण दिला, हा लढा एक इतिहास नोंद म्हणून बघितला जा-, जा-, जाईल.
दिला नाही, देतोय.
हा देतोय आता
समारोपाचं भाषण करू नका, दिलाय, देतोय.
नाही सर. बघा काय होते, आज भाषण नाही तर संवाद साधायचा आहे आपल्यासोबत.
समारोपाचं.
थोडं आपल्याकडून अपेक्षा आहे की आज मी व्यक्त होणार आणि मुक्त होणार या पद्धतीचा आपला एक संवाद राहील. सर्वप्रथम आपल्याला सांगतो की ही योजना ज्या वेळेस आली होती त्या दिवसापासून जर सुरुवात केली तर एक लाडक्या बहिणीनंतर लाडक्या भावाचं काय, मग लाडक्या बहिणीसाठी केलं, लाडक्या भावांसाठी काही केलं पाहिजे असं विरोधी पक्षाच्या नेत्याकडून ह्या घोषणा बोलल्या जात होतं. त्यावेळेस माननीय शिंदे साहेब यांनी लाडक्या बहिणीसाठी केलं, मग आम्ही लाडक्या भावांसाठी पण करणार आणि ही योजना अस्तित्वात आली. त्यावेळेस या योजनेचं एवढं काही गांभीर्य नव्हतं. म्हणजे सुरुवात जर जानेवारीमध्ये झाली तर अवलोकन याचं ऑगस्टमध्ये झालं. म्हणजे काही नाही, बस फॉर्म भरायचा का नाही भरायचा, कोण ते सात आठ दहा हजारासाठी लढणार, कोण तिथं काम करणार, ह्या पद्धतीचं एक मन मानसिक झालं होतं त्यावेळेस. पण ज्या लोकांना खरंच त्याची आवश्यकता होती, गरज होती, त्या लोकांनी याच्यामध्ये पदार्पण केलं. बघा, घेता घेता एक सहा महिन्याचा कार्यकाळ उलटून गेला. आपण आंदोलनाला सुरुवात केली. कुठले तरी अधिकारी आपल्यासोबत जे जुळलेले होते त्यांनी सांगितलं की तुम्ही एक संघटना बनवा, त्या संघटनेच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला निकाल लागेल आणि आहे त्या ठिकाणी तुम्ही कायमस्वरूपी रोजगार घ्या. आता हे रोजगार घेत असताना मला एक सांगा की तुमची कुठंतरी तुम्ही ज्या ठिकाणी हे प्रशिक्षण घेतलं, कोणी सांगेल का की तुम्हाला कुठलं पद होतं, कोणत्या पदावर काम केलंय तुम्ही? असं कुठलंच पद नव्हतं. तुम्ही एक प्रशिक्षणार्थी म्हणून होते आणि प्रशिक्षणार्थी म्हणून आज सुद्धा आहे. तुम्ही तुमच्यातले गुण दाखवण्याचं तिथं एक काम केलं, तुम्ही प्रशिक्षण घेतलंच नाही. म्हणून हे कुठलंही कायमस्वरूपी रोजगार घेत असताना पहिली गोष्ट तिथं पदनिर्मिती व्हायला पाहिजे. आणि हे पदनिर्मिती करणं एवढं सोपं काम नाही. याच्यासाठी समिती गठीत करून आपल्या संघटनेमार्फत वारंवार तिथं पाठपुरावा केला जातो. टेक्निकल बाबी आहेत यामधलं आपल्याला एवढं काही कळणार नाही, त्यासाठी आहेतच. मग पदनिर्मिती झाली की पदभरती होणार आणि पदभरती होत असताना ज्या वेळेस तुमचं कुठलंही एखादं ग्रामपंचायतचं किंवा शिक्षण विभागातलं किंवा कुठलंही
मी काय म्हणतो, पहिला चर्चा करा.
त्या गोष्टी करत असताना संबंधित अधिकारी किंवा त्या आस्थापनेतील जे काही लोक असतील ते तुम्हाला तिथं ऍक्सेप्ट करतील का? कारण बारावी पास झालेले लोक ग्रामपंचायतला काम करतायत. मी स्वतः डिग्री प्लस डिप्लोमा आणि डिग्री इंजिनियर आहे, मी सुद्धा तेच काम करतोय. मग ते पद माझ्यात आणि त्या बारावीवाल्यात काही फरक आहे का? ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून या पुढच्या वाटचाल करायच्या आहेत. बघा, आंदोलन आपण म्हणता येणार नाही या आंदोलनात यश आलं नाही. आजपर्यंत कुठल्याच आंदोलनात एवढं यश आलं नाही या आंदोलनात जेवढं आलंय. आणि यापुढेही तुम्हाला सांगतो, आचारसंहितेचं फक्त कारण आहे की या आचारसंहितेमुळे आपल्याला निर्णय लागला नाही. निर्णय खूप मोठा लागणार, तुम्हाला आश्वासित करतो. निर्णय हा अशा पद्धतीचा असेल की तुम्ही विश्वास पण केला नाही, पण तो तुम्ही ऐकून घेतला पाहिजे आणि तुमची मनस्थिती असली पाहिजे की या लढ्यात शेवटपर्यंत तुम्ही साथ द्या. मी वारंवार एक गोष्ट बोलतो की प्रशिक्षणापासून तर पेन्शन पर्यंतचा जर लढा द्यायचा असेल तर हताश होऊ नका. हताश झालं की माणसाचं मानसिक बल जे असते ते खचून जाते. इथं जे तुम्ही लोक एवढे बसले, कोणी हताश झाले आहेत का? लढायचं आहे ना? मग ह्या पद्धतीने जर आपण काम केलं तर शंभर टक्के आपल्याला एक दिवस तुम्ही या गव्हर्नमेंटमध्ये तुमची जागा बनवल्याशिवाय राहणार नाही. आज इथं पुढची वाटचाल काय, कोणत्या पद्धतीचं नियोजन करायचं यासाठी एक थोडी दहा पंधरा मिनिटाची आम्ही मीटिंग घेतो. सर्व नेतृत्व असतील, सर्व जिल्हाध्यक्ष असतील. त्यानंतर पुढील कार्यक्रम काय, उपोषणाचा काय पुढचा टप्पा असेल हा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो. तोपर्यंत मी इथं विठ्ठल गंगावणे सर स्टेज सांभाळतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, परत आणि थोडं तुम्ही क्लिअर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत सगळे बसल्यानंतर बाकी गोष्टी करतो. बाहेर कोण जाऊ नका म्हणून सांगा सध्या.
सर्वांनी इथं यायचंय. थोडं जास्त वेळ घेणार नाही तुमचा, फक्त तुम्हाला ज्या काही गोष्टी असतात, ज्या काही काल दिवसभरात घडल्या त्या सांगायच्या आहेत की कशा पद्धतीने आपण वाटचाल करत आहे. कोणीही बाहेर जाता कामा नये. बाहेर गेले तर योजनेच्या बाहेर जाऊ नये फक्त झालं. म्हणजे काय होतंय की तुमचा रिपोर्ट हा वेळोवेळी तिथे जात असते, त्याच्या कॉपीज आपल्याकडे आहेत की पोलीस प्रशासनानं काय तुमची दखल घेतली, आरोग्य विभागाने काय दखल घेतली, संबंधित व्यक्ती इथं खुफिया, एस बी, सी I D सर्व लोक होते आणि यांच्या माध्यमातून तुमच्या काय काय दखल घेतल्या गेल्या त्याचे फोटोजही आपल्याकडे आहेत. तुम्ही मी आपण बाबा त्या मीटिंगमध्ये बोललो होतो सांगलीच्या, की सांगलीमध्ये उपोषणाला येतात लोक आणि सांगलीच्या उपोषणाला सोडून बाहेरच कुठेतरी फिरत होते. ते होता कामाने ते इथं कमी प्रमाणात दिसलं, पण इथं त्र्यंबकेश्वर जास्त जवळ असल्यामुळे मी त्या लोकांकडून अपेक्षा केली होती की तिथे जाऊन त्यांनी एक मागणी केली असेल देवाला की हे उपोषण करते, लवकर यांचं उपोषण संपव आणि हाताला रोजगार भेटावा.
पुढचं प्रेझेंटेशन काय आहे? पुढचं एक मिनिट फक्त बोलायला द्या. एक
तुकाराम बाबांना विनंती करतो त्यांनी पुढे.
नाही, मी बोलत नाही, तुमच्याशी बोलतो सर. एक मिनिट, नाही, तिघं पहिलं बोलून तुला. नाही नाही, एक मिनिट.
हा, आपण तिघं बोलून.
नाही नाही,
हॅलो, जे मैदानाच्या बाहेर आहेत त्यांनी कृपया करून आतमध्ये यावे. मैदानाच्या बाहेर आहेत ते, कारण का उपस्थिती असणं गरजेचं आहे. लाईव्ह मध्ये व्हिडिओ आपले बघतच आहेत सर्वजण.
एक मिनिट आहे, तुम्ही तुम्ही दोघं बोलून या ना. एक मिनिट.
ठीक आहे, सर्वांनी एक दहा मिनिटांमध्ये सर्वांनी उपस्थित राहावे. याच्यानंतर राज्याचे प्रभारी अध्यक्ष निलेश वसावे सर थोडक्यात आपल्याला मार्गदर्शन करतील. दहा मिनिटाचा या ठिकाणी थोडक्यात एक वेळ देण्यात येते की सर्वांनी फ्रेश होऊन मैदानात उपस्थित राहावे.